बिलकुल मला परमिशन आहे. मी एक ग- मी पण एक गव्हर्नमेंट पर्सन आहे, मला परमिशन आहे आणि मी तुमची व्हिडिओ काढून मी टाकणार फेसबुकवर. ठीक आहे? ऑनलाईन पूर्ण फेसबुकवर टाकणार. डबल स्टार वाले अधिकार तुमचे नाही आहेत. ठीक आहे? हे तुमची गाडी, पहिली गोष्ट I N D number plate नाही आहे तुमची. ठीक आहे? I N D number plate नाही आहे तुमची. ठीक आहे? डबल स्टार वाले ची परमिशन आहे, तेच माझी चालन काढू शकतात, पहिली गोष्ट. ठीक आहे. काय नाही, आता मी फेसबुकवर टाकणार. चला, माझी फक्त एक्स्ट्राची एकच सीट आहे, बाकी काही नाही. पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. माझी लायसन आहे, इन्शुरन्स आहे, पीयूसी आहे, सगळं ऑल टोटल आहे. माझे मित्र आहेत हा. आणि सनफ्लेक वाले हो. चला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. नाही नाही, काही नाही, काही नाही. चला, तुम्ही केला ऑनलाईन, ठीक आहे, ओके.
मारलं का?
हे I N D number plate नाही आहे. ठीक आहे. हे आरटीओ ऑफिस.
दो लोगों ने रोके.
नाही नाही, थांबा थांबा. अरे थांबा, तुम्ही बोलू नको. I N D number plate नाही आहे तुमच्या गाडीची. सगळ्यात पहिले तुम्ही लायसन दाखवा आता मला.
एक मिनिट थांबा इकडे.
नाही नाही, थांबा.
काय झालं?
तुम्हाला माहित नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही लायसन दाखवा आता.
कोणाचं?
हे गाडी कोणाची आहे?
सरकारी गाडी आहे.
सरकारी गाडी, I N D number plate कुठे आहे तुमची? सांगा, I N D number plate कुठे आहे? पहिली गोष्ट, माझी I N D plate number नसती, त्याच्यावर एक चालन केलं असतं की नाही तुम्ही? केलं असतं ना?